12 जून 2025. अहमदाबाद विमानतळावर गडबड सुरू होती. 242 प्रवासी लंडनला जाणाऱ्या AI 171 विमानात बसले होते. विमानात होते व्यापारी, विद्यार्थी, डॉक्टर, कलाकार आणि एक मोठं नाव, गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी. सर्वजण आपल्या प्रवासासाठी सज्ज होते. कोणीतरी पहिल्यांदाच परदेशात जात होतं, कुणाचा मोठा करार साकारायचा होता, तर कुणी मुलांची भेट घेण्यासाठी निघालं होतं. विमान टेकऑफ झालं आणि अवघ्या 30 सेकंदांतच कोसळलं. 241 लोकांचा जागीच मृत्यू झाला. त्यात एक डॉक्टर होती, जिने आपल्या हॉस्पिटलला शेवटचं "मी लवकर परत येईन" असं सांगितलं होतं. एक 19 वर्षांचा मुलगा होता, ज्याचं शिक्षणासाठी पहिलं आंतरराष्ट्रीय उड्डाण होतं. एक जोडपं होतं, जे पहिल्यांदाच आपल्या हनीमूनसाठी परदेशात जाणार होतं. आणि विजय रुपानी, त्यांच्या राज्याच्या माजी मुख्यमंत्री, शांतपणे आपल्या कुटुंबासोबत लंडनकडे निघाले होते. सगळ्यांची स्वप्ने, आठवणी, हसरे फोटो त्या एका आगीच्या लाटेत विरघळले. फक्त एक जण वाचला, विश्वकुमार रमेश. त्यालाही जीवाची किंमत माहीत होती, कारण त्याचा भाऊ त्याच विमानात मरण पावला होता. आईने फोनवरून सांगितलं होतं, "स्वतःची व भावाची काळजी घे बरं का." तो फक्त हसला आणि म्हणाला, "नेहमीप्रमाणेच आई, मी 11A आणि सुमित 11B वर आहे." विमान टेकऑफ झालं आणि अगदी 30 सेकंदांतच सगळं संपलं. एक भीषण आवाज, आकाशात तेजाचा लोळ आणि ते विमान कोसळलं थेट हॉस्टेलवर. 242 जणांपैकी फक्त एक व्यक्ती वाचला, विश्वश. शुद्धीवर आल्यानंतर त्याने पहिले शब्द काय म्हटले माहिती आहे? "माझा भाऊ कुठे आहे?" डॉक्टरांनी डोकं हलवलं आणि तेव्हा त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. अश्रू दुःखाचे नव्हते, तर ते अपराधीपणाचे. मीच का वाचलो? हे प्रश्न आठवडाभर त्याच्या मनात घुटमळत राहिले. जेव्हा त्याने आरशात पाहिलं, त्याला स्वतःचा चेहराही ओळखू आला नाही. पण एक दिवस हॉस्पिटलच्या बालविभागात एका मुलीचं रडणं ऐकलं. तीही अपघातात आपल्या वडिलांना गमावलेली होती. त्या एका क्षणानं त्याचं उत्तर दिलं. तो म्हणाला, जर माझं जगणं इतरांच्या दुःखाला थोडंसं हलकं करू शकत असेल, तर मी त्यासाठी वाचलो असेल. पण ही कथा विश्वची नाही. ही कथा आहे 241 जीवांची, ज्यांनी त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणात कदाचित खिडकीबाहेर आकाश पाहिले असेल किंवा आपल्या मोबाईलमधून शेवटचा "आई, मी निघालो" असे मेसेज पाठवला असेल. ही कथा आहे त्या कुटुंबियाची, ज्यांनी वाट पाहिली, पण परत आले नाही. फक्त एक बातमी, कोणी वाचलं नाही. विजय रुपानीसारख्या नेत्याचं जाणं हे राजकीय नुकसानीपेक्षा मोठं आहे. कारण त्यांना हजारो लोकांचं आयुष्य घडवण्याचं काम केलं होतं. पण त्या विमानात कोणीही सामान्य नव्हता. अगदी कोणीच नाही. प्रत्येकजण तितकाच खास होता. जर ही कथा तुम्हाला मनाला थोडीशीही भिडली असेल, तर एकच विनंती की शेअर करा. कदाचित कोणाच्या तरी जीवनात ही 11Aची जागा बनू शकेल. एकाच आगीने सगळ्यांना सारखं केलं.